आनंद वाटतोय. या आम्ही आपलं शेतीतलं कष्ट करीत होतो.
हं.
शेतीचा आम्हाला दुसरा काय व्यवसाय नाही, काय नाही. शेती करून आम्ही आपलं पोरासने पुरवलं, परपंच केला.
पहिल्यांदा तुम्हाला फोन आला असेल की अ, मी अधिकारी झालो. काय म्हणला मुलगा तुमचा?
मुलगा म्हणला, आई माझा निकाल आहे, निकाल माझा, मी डी पी झालो.
बर.
डी पी झालो म्हणल्यानं अगदी जी जीवातनं डोळ्यातनं पाणी चालू झालं. एवढा मुलगा आपला पुढं कसा गेला.
आम्ही लहानपणापासून एकत्र राहायचो, खेळायचो, बागडायचो, कधी भांडणतंटा करत नव्हतो.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये मी सचिन शिंगाडे आपलं स्वागत करतो. आपण सध्या malshiras तालुक्यातील goradwadi गावात आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे हा बॅनर बघताय. goradwadi गावातील दोन सख्या भावांनी एका आठवड्यामध्ये पोस्ट काढल्यात. ते दोघे अधिकारी झालेत. आपण त्यांच्या आईवडिलांना आता भेटणार आहे. अ, तुम्ही पाहू शकता यांचा चौका चौकात पूर्ण तालुक्यात बॅनर लागलेत, गावात बॅनर लागलेत. आज ते गावात येणार आहेत, त्यांची मिरवणूक निघणार आहे. अ, pradip gorad हे DYSP झालेत आणि त्यांचे बंधू ranjit gorad हे टॅक्स इन्स्पेक्टर झालेत. अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सी मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये त्यांनी घवघवीत यश मिळवले. अ, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय ही त्यांची शेती आहे. आपण त्यांच्या आईवडिलांना भेटणार आहे. याच याच मातीमध्ये त्यांनी आयुष्यभर काबाड कष्ट केलं, याच मातीत त्यांनी संघर्ष केला आणि आपल्या दोन मुलांना अधिकारी घडवलं. ते आई वडील आपल्या सोबत आहेत. अजूनही ते शेतीमध्ये काम करतायत. त्यांचा साधा भोळा स्वभाव आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, तुमचे दोन मुलं अधिकारी झालेत?
हो, झाली ती झाली ती. आपल्याला आनंद वाटतोय, आनंद आनंद वाटतोय.
बर.
या आम्ही आपलं शेतीतलं कष्ट करीत होतो.
हं.
शेतीचा आम्हाला दुसरा काय व्यवसाय नाही, काय नाही. शेती करून आम्ही आपलं पोरासने पुरवलं, परपंच केला. असं आमचं आपलं शेती सगळं कुटुंब आमचं, पोराचे शिक्षण एवढ्या पातूर जाणं येणं.
हं. तुमची ओळख सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुमचं नाव सांगा.
दुर्विधन आबाजी गोरड.
हं.
दुर्विधन आबाजी गोरड, goradwadi.
हं. हं.
हा
तुम्ही एवढं अ, काबाड कष्ट करून शेती करून मुलांना अधिकारी घडवलं. तुमच्या स्वभावावरनं, तुमच्या राहणीमानावरनं दिसतेच, परंतु काय सांगाल, हे अधिकारी बनवण्यामागं काय कष्ट घ्यावं लागलं तुम्हाला?
हो. हा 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 हा. हे आपलं शेतीच कष्ट करायचं, शेतीचे उत्पन्न काढायचे, हे शेतीला घालवायचं, पोरासनी घालवायचं. हे असंच आपलं शेती करीत करीतच पोरं शिकवली, शेती करीत करीतच.
हं, हं. त्यांना शिक्षणासाठी कुठे पाठवलं का? कुठे शिकले ते? पहिले कुठे शिकले ते?
पहिली तर यमगर वस्ती गावात, गोरडवाडीतच.
गावातच शिकले? हं.
हा, गोरडवाडीतच पहिल्यांदा गोरडवाडीतच शिकली, अं, सातवी पाचवी सातवीपर्यंत.
हं.
पुण्यात मोठी वस्ती शिकली, पुण्या मग माळशिरसला.
हं. हं. हं.
अशी शिक्षण झाली त्यांची आपली साध्या सोप्यातनंच.
हं, हं, हं. अ, तुमचं शिक्षण किती झालंय?
नाही नाही, काय सगळं नाही.
हां.
नाही नाही, शिक्षण नाही आपलं.
बर.
नाही हो, शिक्षण नाही आपलं, काय सगळं नाही.
हं, हं, हं.
ही अ, खरी ह्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे, कारण यांचं तुम्ही अंगठा बहादूर आहे.
अंगठ बहादूर, अंगठ बहादूर, अंगठ बहादूर.
<chuckles> बर.
आम्ही अंगठ बहादूर आहे.
आणि ह्यांनी आपल्या मुलांना शिक्षण अ, दिलं, अधिकारी बनवलं. विशेष म्हणजे एका आठवड्यात दोन पोस्ट काढल्या त्यांनी.
हो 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 दोन पोस्ट काढले, दोन.
कुठल्या पोस्ट काढल्यात माहित आहेत का?
हो हो हो.
कुठल्या?
पोस्ट एक DYSP आणि एक ही काय म्हणतो ना ते टॅक्स आहे.
हां. हं. हं. बर बर बर.
हां हां, टॅक्स इन्स्पेक्टर, टॅक्स.
टॅक्स इन्स्पेक्टर. अ, कसं वाटतंय आता, म्हणजे आता अधिक मुलग मुलं अधिकारी झाली, आता गावात गेलो कसं वाटतं?
आ- अगदी आनंद वाटतोय, छान वाटतंय, आनंद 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 वाटतोय.
हां. गावातले लोक काय, मित्र वगैरे भेटले?
भेटते ती भेटते ती, बापू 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 करते ती सगळी.
हां.
हा, अधिकाऱ्याच बाप, अधिकाऱ्याच बाप अशी म्हणते ती. या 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 बसा उठा म्हणते ती या.
आजपर्यंत केलेल्या कष्टाचं सोनं झालं.
सोनं झालं, सोनं झालं. हो, आसपातूर केलेल्या कष्टात सोनं झालं.
हं, हं.
झालं झालं.
तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय आम्हाला, एवढा संघर्ष करून तुम्ही त्यांना शिकवलं.
हो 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 हो. शिकवलं शिकवलं शिकवलं.
अभिमानानं सांगताय तुम्ही की आमची मुलं अधिकारी झाली.
हो, अधिकारी झाले, अधिकारी झाले. मुलांनी कष्ट केलं तसंच आम्ही कष्ट केलं. मुलांनी सगळ्यात लय कष्ट केलं.
हं, हं.
कधी दिपाळीला नाही, कार्यक्रमाला नाही, काय नाही, सारखं कष्ट त्यांचं, फोर्स कष्ट केलं, अफाट कष्ट केलं दोन्ही मुलांनी.
हं, हं. हं.
म्हणून हे आपलं दिवस आता आलं.
हं, हं.
अधिकारी व्हायचं म्हणजे काय सोपं नाही.
बरोबर.
आम्हाला कसला अधिकारी कसलं काय ते आम्हाला माहिती सगळं नव्हतं.
हं.
पण आता आपलं चांगलं झालं, आपला मोठा आनंद झाला.
हं, हं, हं. DYSP माहीत नव्हतं काय?
नाही कुठलं.
तुमच्या कुटुंबात असं कोण मोठं शिकलेलं होतं?
नाही नाही नाही, कोण सगळं नाही.
हं.
पाहुण्या रावळ्यात नाही, आमच्या कुटुंबात नाही, कोण सगळं नाही असलं.
हं, हं, हं.
नाही नाही नाही, आम्हीच आपलं हळूहळू हळू आपलं शिकवीत राहिलो.
हं, हं. तर बघा, आपली दोन मुलं अधिकारी झालेत. त्यांचे वडील आहेत, अभिमानानं सांगतायत की माझी दोन मुलं अधिकारी झालेत. त्यांची आई आहे, त्यांच्या आईशी बोलूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता खुरपं घेऊन काय अ, कुठे चालला होता?
शेतीमध्ये.
बर.
शेतीमध्ये भांगलायला.
बर. तुम्हाला कधी समजलं आपली तुमची मुलं अधिकारी झाली?
आपल्याला समजलं, निकाल ज्या दिवशी होता त्या दिवशीच समजलं आपल्याला झालं.
हं. काय पहिली प्रतिक्रिया काय होती? म्हणजे तुम्हाला काय वाटलं पहिल्यांदा?
पहिली नाही. पहिल्यांदा काय नाही, आपलं असं शिकवत बसलो, शाळेला पाठवली तर यमगर वस्तीवर, यमगर वस्तीवर नंतर पाचवी झाली का पुण्या मोठं वस्तीवर, मोठी वस्तीवरनं माळशिरसला गोपाळरावला, गोपाळरावरनं पुण्या बारावीपासून पुण्यात.
हं. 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 हं.
फक्त आम्हाला सहीसुद्धा येत नाही.
हं, हं.
शेतीतलं काम करणे, पैसे मुलांनी मागितलं, वेळेला पैसे देत राहिलो, मुलं पुढे शिकत राहिली.
हं. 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 हं.
पण फक्त मुलासनी अभ्यास करा म्हणून सांगायचं, अभ्यास कसा असतो हे काही सुद्धा माहीत आपल्याला नाही.
तुम्हाला नाही माहीत.
नुसतं तोंडाने तेवढा अभ्यास करा म्हणून सांगायचं, पण अभ्यासाची चीज काय आहे हे कळायला काहीच नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अ, मला सांगा, पहिल्यांदा तुम्हाला फोन आला असेल की अ, मी अधिकारी झालो, काय म्हणला मुलगा तुमचा?
मुलगा म्हणला, आई माझा निकाल आहे, निकाल माझा, मी डी एस पी झालो.
हं. बर.
डी एस पी झालो म्हणल्यानं अगदी जी जीवातनं डोळ्यातनं पाणी चालू झालं.
हं. हं, हं.
एवढा मुलगा आपला पुढं कसा गेला?
हं, हं, हं.
आपण साध्या भोळ्यातनं शिकवण शिकवणी केली, इतका पुढं कसा गेला असं विचार वाटला.
बरोबर. हं. हं, हं, हं.
आपल्या जीवाच्या दाह्या मोकालल्या.
हं, हं, हं.
हं.
आजपर्यंत कष्ट केलेलं सगळं फळ मिळालं.
सोनं झालं, सोनं झालं.
हं.
कष्ट केल्यासारखं आपलं सोनं भेटलं आपल्याला.
हं. हं, हं, हं. तुमची दोन्ही मुलं, एक मुलगा सब इन्स्पेक्टर झाला आहे, एक DYSP झाला आहे.
हो, एक डी एस पी झाला या, एक आपल्याला त्याचं नाव सुद्धा सांगता येईना इतकं तरी आम्ही नाही शिक्षण शिक्षण नाही, नुसतं सही सुद्धा नाही, नुसतं अंगठा देणं, सही सुद्धा येत नाही.
हं, हं. हं. नाव तुमचं शिक्षण नाही काय? हं, हं. हं. हं, हं, हं.
हं.
काय अ, तुमच्यासारखे अनेक आई-वडील आहेत, त्यांना ते मुलांना शिकवत आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही?
अशी शिकते राहा.
असे शिक्षण शिक्षण हे महत्वाचं आहे.
हं.
शिक्षण करीत राहायचं, शिक्षण केलेलं वाया कधी जात नाही, एक ना एक दिवशी उपयोग होईल असं सांगत राहणार.
जात नाही. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. तर अ, बघू शकता, भोळे भाबडे आई-वडील आहेत, परंतु या भोळ्या भाबड्या त्यांना सहीसुद्धा येत नाही, वाचता पण येत नाही, तरी त्यांनी आपल्या मुलांना शिकवलं आणि मुलांनीही क त्यांच्या त्यांची जाणीव ठेवली आणि दोघेही अधिकारी झाले.
नाही.
हा खूप मोठा अभिमान वाटतोय या goradwadi गावाला, तालुक्याला. आज त्यांची मिरवणूक आहे. अ, काय सांगाल, आता मिरवणूक आहे त्यांची, संध्याकाळी सगळे गावकरी एकत्र येणार आहेत, तालुका एकत्र येणार आहे.
हेच असं सांगणार स मुलग्याची आपल्या मिरवणूक आहे, कार्यक्रम आहे, सगळ्यांनी या.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. सगळेजण येतील. तुम्हाला काय म्हणजे कसं वाटतं, हा वेगळा दिवस आहे तुमच्यासाठी?
एकदम चांगलं, खूप आनंदमध्ये वाटतोय,
हं. हं, हं, हं.
आनंद वाटतोय जीवाला.
शेती करताना काय काय अडचणी आल्या, म्हणजे शिक्षण देताना त्यांना तुम्ही शेती करत होता?
भरपूर भरपूर अडचणी यायच्या, पण ती तशाच अडचणी दूर करून करायचो.
हं. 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 तुम्ही त्यांना सांगितलं होतं का तू अधिकारी व्हा- झाला पाहिजे, तू हे झालं पाहिजे, का त्यांच्या मनाने त्यांनी?
नाही नाही सांगितलं आपण नुसतं मुलांनो ज्या वेळेस पैशाचं तुम्हाला अडचण येईल त्यावेळेस आम्हाला सांगत राहा आणि तुम्ही शिकत राहा, पण शिक्षण अगदी व्यवस्थित तुम्ही करा.
हं. हं. हं, हं.
आम्हाला काय ह्यातलं समजत नाही, कळत नाही, तुम्हाला पाठवले ती तुमच्या तुमच्या ह्यानं शिकत राहा तुम्ही.
हं. हं. हं, हं, हं.
जसं अडचण येईल तिथं फक्त आम्हाला सांगा.
हं, हं. हं.
मग आम्ही पैसे देत राहिलो, मुलं शिकत राहिली.
हं, हं, हं.
आम्ही कुठल्या कॉलेजवर मुलं आहेत ती ही कॉलेजवर सुद्धा आम्ही गेलो नाही.
हं, हं. बरोबर.
पुण्याला शाळेत घातली ती पुण्याला कुठं राहते ती ह्या ठिकाणी सुद्धा आम्ही गेलो नाही.
हं. हं, हं, हं.
गेलो नाही. तर गावाकडे कधी आली नाही ती.
हं.
कार्यक्रम असला पाहुण्याचा नाही, आपली गावची यात्रा असली नाही, सणाला कधी नाही, अं, कधीतरी यायची आणि एक रात्र आली का निघाली.
हं. हं, हं. ओके. काय तुमची ओळख सांगा पहिला.
माधुरी दुर्योधन गोरड, राहणार goradwadi, तालुका malshiras, जिल्हा सोलापूर.
तुमचे दोन भाऊ अधिकारी झाले, कसं वाटतं? तुम्ही एकत्र शाळा शिकला, अ, काय वाटतं?
आम्ही लहानपणापासून एकत्र राहायचो, खेळायचो, बागडायचो, कधी भांडणतंटा करत नव्हतो. लहानपासून लहानपणापासूनच आई वडील अशिक्षित असल्यामुळे आम्हा तिघं बहीण भावंडांना चांगलं शिक्षण दिले आणि आज एक DYSP आहे आणि दुसरा टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून मुंबईला आहे. तर खूप अभिमान वाटतोय आणि जी माझ्या भावाची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे, त्यामुळे खूप खूप अभि अभिमान वाटतोय. आणि कारण का माझ्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल केलं आणि त्यांचंही नाव उज्ज्वल केलं, त्यामुळे खूप अभिमान वाटतोय.
तुम्हाला क- म्हणजे तुम्ही एकत्र राहत होता, अ, तुम्ही आता सांगितलं एकत्र शिकला, तर अ, त्यांच्या बोलण्यातनं किंवा तुम्हाला म्हणायचे का मला हे व्हायचं आहे, मला या- असा अधिकारी व्हायचा आहे, कसा अभ्यास करायचा तुम्ही?
लहानपणापासून हुशारच होतो तिघं पण आम्ही. पण असं कधी नव्हतं की त्याला पण एवढं माहित नव्हतं की पोलीस खात्यात असं म्हणजे एवढं काय असतं. त्याला फक्त पहिल्यांदा माहित होतं की फक्त पी एस आय हे फक्त माहित होतं. जेव्हा तो पुण्याला गेला त्यावेळेस त्याला समजलं की बाबा पी एस आय मधूनच की दुसऱ्या पण स्पर्धा परीक्षेमध्ये खूप असे वेगवेगळ्या पोस्ट असतात. मग त्याला त्यानं ठरवलं की आपल्याला DYSPच व्हायचं आहे. मग गेल्या दोन वर्षापूर्वी त्याला सहाय्यक निबंधक म्हणून पोस्ट भेटली. तरी पण आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो. तीही पोस्ट चांगली होती, पण त्याची इच्छा जी होती ती आज पूर्ण झालेली आहे, त्यामुळे आज खूप अभिमान वाटतोय.
बरोबर. तुमचं तुम्ही एकत्र तुम्ही पण शिक्षण घेतलं, किती शिक्षण झालं?
माझं पण ग्रॅज्युएशन झालंय.
हं, हं.
त्यामुळे आई-वडिलांनी आम्हा तिघांही बहीण भावंडांना खूप चांगलं शिक्षण दिलं.
हं, हं.
ते शिक्षित होते, फक्त शेतीवरच त्यांनी आम्हाला चांगलं शिक्षण देऊन चांगलं संस्कार करून आजपर्यंत चांगलं सहकार्य केलं आहे.
हं, हं. अ, तर बघू शकता, आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून जिद्दीने तिन्ही मुलं अ, शिक्षण घेऊन आज दोन मुलं अधिकारी झालेत. ही आहे प्रेरणा, ही रिॲलिटी आहे, हा साधेपणा. याच मातीत अधिकाऱ्यांच्या आईवडिलांनी कष्ट केलं, घाम गाळला, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि याच मातीचं सोनं झालं. या goradwadi गावातील दोन अधिकारी एका आठवड्यात झाले. हा संपूर्ण मेसेज महाराष्ट्रात व्हायरल होतोय. सगळ्यांना अभिमान वाटतोय, सगळ्या सगळेजण अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावरती करतायत. तर अशाच घडामोडी आपण दाखवत असतो. आता अ, ते अधिकारी आज त्यांची मिरवणूक आहे. pradip gorad यांची आपण मुलाखत घेणार आहे. त्यांनी अभ्यास कसा केला, अ, कशा प्रकारे, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी हे खूप मोलाची मुलाखत असणार आहे. आपण त्यांची मुलाखत घेणार आहे. तर पुढची मुलाखत आपण त्यांची घेणार आहे pradip gorad. नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.